हाय, नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. आज बघा कस काय ऊन पडलंय चकाचक. आज जरा फ्रेश वातावरण झालंय भावा बहिणींना. ऊन अन तीन दाबून पडलंय. दाजीची चालली तुमच्या कामावर निघायची तयारी. हे काय, मिस्टरांची कामावर निघायची तयारी चालली. माझं अजून आवरायचंय बरंच लय. तुमच्या दाजींला जे दिल्या बेसन पोळ्या, पुरींला बेसन पोळ्या. हे काय बेसनाच्या पोळ्या, चपाती केली. ह्या चपात्या घेऊन जा तिकडे मार्केटला. भावा बहिणीनो, कुत्री असते ती म्हणजे तिथं मार्केटला. आणि मग काय होतं की आता तिथं राहिलेल्या शिळ्या पाक्या भाकरी तुमचं दाजी घेऊन जातात ना.
उभं गेलं की तिथं उभं जवळ येऊन उभा राहते.
हा, हे असं घरात असं आपलं राहिलेलं शिळ्या पाकी भाकरी संध्याकाळच्या, मग तिकडं मार्केट पशी काय खायला काय ही नाही हो ना, तिथं काय घरदार नाही ती, तर त्या मुख्या जित्राबांचं अवघड होतं. मग तुमचं दाजी जाताना शिळं पाकी घेऊन जातात खायला असं त्यांना भाकरी तुकडं.
मग काय, खायासाठी या जवळ येऊन उभा राहते तर काय आहे भावा होईना त्यांना काय मुका चित्र त्यांना काय कळतंय. आता आपणच आता आपल्यासारखे आहेत दोन चार जण टाकतात भाकरी संध्याकाळच्या जेवायच्या टायमिंगला.
हे काय आता रातच्या राहिले होते बऱ्याच लय चपात्या भाकरी.
भाकर राहून दे, भाकरी नाही खात ती.
भाकरी नाही खात.
पुढं काय राहिलं का खाली तुझ्या इकडे तिकडे?
हा?
त्या दिवशी चपात्या होत्या, काय होतं का?
काय?
त्या दिवशी चपात्या होत्या ना, ते बांधून ठेवलेले.
ते काय माहिती आता काय झाले. हा, चालली तुमच्या दाजीची निघायची तयारी कामावर. आता त्यांना कसं आहे माहितीये का, आज जरा उघडीप झालंय, त्याच्यामुळं कांद ही येते ना आज.
उघडले जरा, आता आवक वाढायची शक्यता आहे आजपासून.
2-3 दिवस तर काय त्यांचं बोगसच गेले.
2-3 दिवस कसं, तीन निलाव म्हणजे 6 दिवस.
6 दिवस बोगसच गेल्यात हाय का? म्हणजे जाऊन काय नुसतं तिथं बसायची बारी, काम नाही धाम नाही.
बोगस गेले दिवस.
ती काय रोजाने काम नाही भावा बहिणीनं, अंगावरचं काम आहे उगत. असल्यावर दिवाळी, नसल्यावर शिमगा, त्यातली गंमत आहे. होय.
बरं चालतंय आपलं, चला जाऊन दे, होय.
पोटा पाण्याचं काय.
राहिलं नाही माझं.
हा.
राहिलंय का म्हणलं माझं?
राहिलं तरी घरीच राहील. हा, राहिलं तरी घरीच राहणार हाय. ठीक आहे. पिशवी पिशवी टकाटक मध्ये घेतली.
दाजी म्हणलं शेक फीक बायकोला त्या दिवशी म्हणलं शेक आळ कोण आपलं बरं आहे.
आता शेकला म्हणलं काय कॉलेजला जायचंय वय शेकला वय.
बाकी सगळी पोरं आणतात शेक आणि आपण असे पिशवी.
वजे उचलू उचलू फेस पडला आणि शेक निघाला अडकून दाजी आहे का?
किती वाजले आता?
आता पुरी गेल्या शाळेत.
11 वाजल्यात, अजून दाजीला टाइम आहे निघायला.
हा.
तर त्याच्या आधी आपलं आवरून ठेवलं होय.
मग काय तर घाई गडबडीत नको.
अडकिवली आपली पिशवी, निघाला लगेच.
खुर्ची आणा एखादी घरातली बसाय तुम्हाला. तर भाऊ बहिणीनं हो का, घोडं बी लय हायत. तशी पावसाची बरं का शक्यता हाईच अजून, पण ऊन पडलंय 2 दिवस झालं, बरं वाटलं जरा ऊन पडलं. गोदाड्या जरा वल्या, निम्या अर्ध्या वल्या होत्या, वाळल्या. हे काय बाहेरचं तुम्हाला वातावरण दाखवते कसं झालंय आता ते. जरा फ्रेश वाटतंय ना आता. वाळलं हो का दारातलं आपल्या तर लगेच वाळतं. चिकुल चौंदान होत नाही आपल्याकडे बरं का. चिकुल चौंदान नाही होत इकडं आपल्या साईडला. फटाकलं चांगलं, टकाटक झालं. घोडं फिरत्यात म्हणल्या पावसाची शक्यता आहे अजून बी.
खुर्ची आणू का आपल्याला?
हा.
खुर्च्या असल्या 80 रुपयाला
हा ना.
दोन चार.
हा ना.
हे आपलं मंगल कार्यालयामधल्या खुर्च्या आहेत हं?
त्याला मंगल कार्यालय मधल्या ही आहे का त्याला असं कडच नाही ना?
मंगल कार्यालय. म्हणजे
मंगल कार्यालय मध्ये असं कडच नसतं ना त्याला.
असल्याच खुर्च्या असतात, एकाच कलरच्या असतात. पण हे काय मार्केटमध्ये आणल्या ना तिथं सहा का सात.
मग आपल्याला आणा एखादा डझन.
तर आपलं ते म्हणतो ना आपण आणू.
हा ना की मग.
मग आणू. 80 रुपये म्हणजे काय, आज खुर्ची घ्यायची म्हणलं तर 600 आणि 700 रुपये लागतात.
नाही, असल्या खुर्ची 300 350 पर्यंत बस.
ही आता मग गेले मॉडेल.
आता हे रिटायर झाली बा बहिणीनं. ही आहे ना पिया, किती पिया आहे ना, 10 महिन्याची होती तवा घेतलेली खुर्ची आहे. आता पियाला लागलं 16वं 17वं वर्ष.
16 वर्ष झालं ना खुर्चीला, अजून कशी टिकली पाहिजे?
मग काय.
हं?
रिटायर झाले तरी एक भांडण तुमच्या दाजीने आपटून फोडली.
नाही पण ते मंगल कार्यालयामधलं लय निबार खुर्च्या.
असं ना.
हा, ते खुर्च्या हे ओरिजिनल खुर्च्या.
हे का तुम्हाला दाखवते बाहेरचं वातावरण. हो का कसं झालंय आता.
वाळलं का नाही आपल्या दारातलं? हा. आबाळ आज फटाकलंय, निळ झालंय निळ. झालं आता दिवाळी होस तर दिसल असं हिरवं.
हा, अजून महिनाभर दिसेल हिरवं, परत संपलं मग सगळं वाळून जाईन गावात.
दिवाळी झाल्यावर मग नाही हिरवं.
हम्म.
ऊन जसं तावल तसं वाळाय चालू होईल. होय. आणि डोंगराला तर काय 8 दिवस लय झालं.
हम्म.
डोंगर जी हिरवा झालेला आहे ना, त्याला 8 दिवस जर ऊन दाबून राहिलं ना, कारण की ते सगळा खडूकच असतो दगड. होय.
जसं दगड तापन तसं गावात येणार.
हा, वाळत. पोटभर जेवण केलं का?
आता हे काय असं एवढं जेवलंय, आता 4 दिवस मला बजावायची गरज नाही.
नाही, पोटभर जेवण केलंय का विचारती.
हम्म.
ही आंबू आणि काय माझी केस झालेत असे. आंबू आंबूवानी झाल्यात. तुटली केस तुटल्यात का काय कोणा
कुठं जास्त ते.
विचारताना गुतड पितड झाल्यावर.
हम्म.
हो ला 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 ला, दाजीची पगार व्हायची कवा? चार दिला तर दाजीच फेल गेले.
काय असं काय तसं काय दिवस, आता काय सगळं सारखं दिवस नसतं ना.
काय कवायना होईलच ना.
हा.
मग
काय काय ना होतच पगार नसतो थोडंच असतं का.
मग बरे, दाजी कामाला लागला भाऊ बहिणीनो, नोकरीला. काय का दाजीची नोकरी आहे ना चालू का नाही?
हम्म.
तेवढंच बायकाच्या पोरांच्या जीवाला समाधान.
हम्म.
घरातला करता धरता माणूस चार पैसे कमवाय गेल्यावर मागच्याला टेन्शन नाही राहत.
हा, मागचा निवांत आराम करू शकतोय, निवांत बसू शकतोय, झोपू शकतोय.
हम्म.
पण करता धरता जर घरी बसून असला तर मागच्या जीवाला किती टेन्शन असतं.
मग काय तर.
हा, असतं का नाही? तर कालचा दिवस तर गेला दाजीचा सुट्टीवर. काल म्हणलं नेल दाजी हिंडवाय कुठं तरी, पण काय नाही, दाजी दिवसभर हिंडवाय नाही, काय नाही, काय नाही.
घरी घरीच राहिलो ना काल.
हा. नाही, आता कशाच, आता डायरेक्ट दिवाळीला जरा बाहेर पडावं लागेल हिंडायला.
हो.
नाही म्हणजे आपलं खरेदी करायला व. आता बघती दाजीच्या नाण्याची वाट, पगाराची वाट.
पगाराची वाट. काय दाजीचा पगार चुटकीला पुरायचा नाही.
आता खात पित घर आहे, लेकरं बाळ आहे ते, त्याच्यामुळं कसं आहे, करायचंय कोणासाठी? लेकरा बाळांसाठीच करायचंय ना, आणि बायकोसाठी. हा, कोणासाठी करायचंय?
बरोबर आहे.
काय करायचंय तुम्हाला पैसे ठेवून?
मला काय करायचे थांब पगार.
जी काय करायचं ते बायकोसाठी आणि लेकरांसाठीच करायचं का नाही?
हम्म.
फक्त का तुम्हाला काय फराक आणायची का कानातली डुला आणायची? काय लागतं गडी माणसाला? खाल्लेलं बा <laughs> टकूच आणायचंय का लंगोट आणायचंय, काय आणायचंय?
काय टकूच आणायचंय का काय आणायचंय?
गड्या माणसाला आपली भाकरी खायला असली म्हणजे बस, दुसरं काय मेकअपचं सामान लागतंय का काय?
काय नाही काय.
हा? का चष्मा आणायचाय?
चार चार महिने काय दाजी दाढी करीत नाही, त्याच्यामुळे काय लागतंय दाजीला?
हा. हं. काय लागतंय? काय आम्ही काय दाजीला म्हणतोय 1000 रुपयाचं बिलेट पण आणावा, दाढीची खोरं आणावा, दाढी करावा, पण दाजीला दाढीच करायची नाही ही कोण सांगतोय दाजीला? हा? आता तुम्हाला नाही करायची दाढी, त्यात आमचं काय घोणा.
काय?
मग दिवाळीला चांगली करा, करू नका त्याला लिपस्टिकला आपलं ती काळं लावा,
लिपस्टिक लावतो.
लिपस्टिक नका लावू, काळं लावा. दिवाळीला कसा दिसला पाहिजे तुमचा दाजी, असा टकाटक मध्ये.
हिरो दिसला पाहिजे.
हा. दिवाळीला दाजीला आंगडं टकूच बी घेऊन यायचंय भाऊ बहिणीनं.
हम्म.
कसलं आंगडं टकूच आणायचं? कलर सांगा फक्त, मी आणते. नाही कलर मी आणते, आणायचंय कसलं फक्त सांगा. आणावं लागल दिवाळीला दाजीला आंगडं टकूच. तशी एक पॅन्ट आहे नवी टकूच, आपलं हीच आणावं लागल, आंगडच आणावं लागल. हा, पण आता माप बारीक झालंय, जरा बारीक घेऊन यावी लागल.
मग काय?
बारक्या पोराची पॅन्ट आणावं लागल दाजीला.
बारीक होत चाललंय बरं.
दाजी बारीक बारीक होत चाललंय. हे तर वयाने माणसं मोठी मोठी होत जाते, तर दाजी मोठ्यातनं बारीक बारीक होत चाललंय. म्हणजे कसं काय करायचं सांगा आता तुम्हीच. हा, आणि बया सुटत चालली या घरी बसून बसून. का बरं असं? नाही इन्साफी होती का? हा?
हम्म.
काय मनात असलं तर सांगून टाका मला, लय चिंता पडू नका.
तिथं किती नाही, काय नाही, काय नाही, काय म्हणत नाही, काय नाही, काय.
आनंदी आहे का?
हम्म.
दबावाखाली जीवन जगत नाही ना?
नाही नाही.
हा?
नाही.
नाही तर भावा बहिणीला वाटेल की दबावाखाली जीवन जगतय का काय दाजी, म्हणून म्हणते जरा काय असेल मनात ते सांगून टाका बेझिझक.
काय नाही, मला कशाच कोणाचा दबाव आहे काय काय. आता भावा बहिणीला वाटत असेल बायकोचा दबाव आहे का काय, म्हणजे तसं नाही काय.
नाही नाही तर भावा बहिणीला वाटायचं बायको आहे ना दाब टाकते दाजीला, कामाला लावते, तपून बसते घरी.
हम्म.
हा,
हम्म.
असं वाटाय नको. कसं आहे गैरसमज माणसाचं बना बनाय रिश्ते तोडत असते.
होते. हम्म, काय.
गैरसमज गैरसमज लय खतरनाक असतो भावा बहिणींनो. हा, त्याच्यामुळं गैरसमजात तर राहायचं नाही. कसला ना मी दाजीला फोन दिलाय आता. हा, आता अजून नवा करायसाठी एक कवर ऑनलाईन मागवलाय. पण दाजीला बघा 8 दिवसात फोन तिथं धरसोड धरसोड चालू बंद चालू बंद व्हायला लागला. म्हणजे दाजीला टिकत नाही कुठली वस्तू, असा आहे प्रॉब्लेम. इतरा की दाजीला तुमच्या, मी काय खोटं बोलते काय तेव्हा? खरं आहे का नाही गोष्ट?
हम्म.
माझ्यापाशी कसा चालत होता तो? हा, पळत होता नाही, पळत होता नाही.
आता जायच्या मोबाईलला बॅलन्स नाही.
हा, त्या का आता दाजी बॅलन्स सांगायला लागलाय तुम्हाला आता. हा, दाजीच्या
बॅलन्स नाही भावानं बहिणीनं, आता काय करायचं सांगा तुम्ही, बंद पडलं.
आता दाजीला अजून फोन नाही बघाय, दाजीच्या फोनला बॅलन्स नाही.
बॅलन्स नाही.
बरं झालं बातमी आली, मोबाईल पासून चार हात लांब राहायला सांगितलंय. ज्यांनी बॅलन्स नसल्याच्या निमित्तानं तर राहचाल.
चला भाऊ बहिणीनं, आता दाजीने बॅलन्स सांगितलंय म्हण नाही म्हणल्यावर, सांगितलंय म्हणल्यावर दाजी लय काय काय सांगल, त्यापेक्षा आधीच मी सगळ्याला बाय बाय करते. दाजी बॅलन्स नाही म्हणून सांगायला लागलं, <laughs> त्याच्यामुळे आधीच बंद करून टाकते.
बॅलन्स मारला पाहिजे.
थांबा, मी बाय बाय करते सगळ्यांना.
आता बाई
भेटू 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 पुढच्या व्हिडिओ मध्ये.
बॅलन्स संपलाय, बॅलन्स मारला पाहिजे.
हो.
हा तो.
कोणी? हा, मला उलट तुम्ही मारायचा. मग दर महिन्याला मीच मारते की.
आता पगारला टाइम आहे त्याच्या आधी.
आणि मग असं परत आम्ही काय करावं त्याला?
बॅलन्स संपलाय आधी.
आता दर महिन्याला तर मीच मारते तुम्हाला बॅलन्स, का नाही मारत? कोण मारत सांगा बरं? तुम्ही कवा मारला माझ्या फोनला बॅलन्स सांगा बरं?
थांब, पगार होऊन दे मग मारतो ते.
हा, माझ्याला गरज नाही, माझ्याला मी मारून ठेवलाय. मी एका दिवसाचा मारत नाही, मी डायरेक्ट वर्षाचा मारून टाकते. <laughs> वर्षभर बघायचंच नाही त्याला. हा, कसं असतं भाऊ बहिणीनं, आपलं डायरेक्ट वर्षाचं. आता गेल्या वर्षी तुमच्या दाजीला मी एक वर्षाचा बॅलन्स मारला होता. दाजी मला अजून पैसे देतय वर्षाचा बॅलन्स मारलेला. देतय का नाही?
आता कुठंतरी खानतो त्यात बघतो गुगळ फिगळ का आहे का कोणाचं पुरलेलं, ते आणून मग तुला वाटते तर मी
आता खाणलं तर दगडीच निघते, तर नाही निघायचं, दगड निघतेल मुरुम गोट. हा, गबोळी जर पुरून ठेवली असती तर लोकांना कामाला नसती गेली बाय, लोक टिकावर खोरी घेऊन हिंडली असती गबोळी हुडकत.
आहे ना, मग तीच म्हणतोय मी कुठं जर काय.
हा, ती बी घावलं तरी जप्त होतय, ती बी पदरात नाही पडत, सरकाराला जातय ती गबुळ. आणि आपल्याला खोडत इडीव काढून दाखवायचे, लगेच चार दोन टकोचे तुमच्या भोवताली गबुळ्याच्या भोवताली येऊन उभा राहते. त्याच काय? हा.
नाही ना.
छाक चुर अग चुर ना पर.
फर्र.